श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो एकतीस जुलैपासून शुक्र देवाच्या कृपेने या राशीधारकांचे बदलेल आयुष्य मिळणार पैसाच पैसा होऊ शकता अपार श्रीमंत ज्योतिषशास्त्रात शुक्र हा महत्वाच्या ग्रहांपैकी एक ग्रह मानला जातो कुंडलीत शुक्राचे स्थान बलवान असेल तर व्यक्तीला मान सन्मान संपत्ती उत्तम आरोग्य मजबूत मन वैवाहिक जीवन मिळते शुक्र ठराविक काळानंतर राशीचक्र बदलतो त्याचा प्रभाव प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या प्रकारे दिसून येतो यावेळी शुक्र कर्क राशीत आहे जुलैच्या शेवटी म्हणजेच एकतीस जुलै रोजी दुपारी अडीच वाजता शुक्र सूर्याच्या सिंह राशीत प्रवेश करेल अशा स्थितीत बारा राशीच्या लोकांचे आयुष्य कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रभावित होईल चला जाणून घेऊया जेव्हा शुक्र सिंह राशीत जाईल तेव्हा कोणत्या राशींचे भाग्य उजळेल शुक्र या राशीच्या दुसऱ्या आणि सातव्या घराचा स्वामी आहे आणि सिंह राशीत प्रवेश केल्यानंतर तो या राशीच्या पाचव्या घरात राहील अशा परिस्थितीत हे संक्रमण या राशीच्या लोकांसाठी अनुकूल सिद्ध होऊ शकते या राशीच्या लोकांना कौटुंबिक समस्यांपासून दिलासा मिळू शकतो दीर्घकाळ चाललेला वाद आता संपुष्टात येऊ शकतो याशिवाय करिअरबद्दल बोलायचे झाले तर तुमच्या कामाच्या संदर्भात खूप प्रवास करावा लागू शकतो अशा स्थितीत तुम्हाला फायदा होऊ शकतो व्यवसायातही भरपूर लाभ मिळण्याची शक्यता आहे यासोबतच भागीदारीत केलेल्या व्यवसायात भरपूर आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आर्थिक स्थिती चांगली राहण्याची शक्यता आहे उत्पन्नाचे नवे स्रोत उघडू शकतात याद्वारे तुम्हाला भरपूर पैसे मिळू शकतात मिथून राशी या राशीच्या पाचव्या बारा आणि बाराव्या घराचा स्वामी शुक्र आहे आणि तिसऱ्या भावात भ्रमण करत आहे अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांनाही खूप फायदा होण्याची शक्यता आहे करिअरच्या क्षेत्रात सकारात्मक प्रभाव पडू शकतो तुम्हाला पदोन्नती मिळू शकते व्यवसायातही भरपूर नफा मिळण्याची शक्यता आहे शेअर मार्केटमधील गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते आर्थिक स्थिती चांगली राहण्याची शक्यता आहे यासोबतच पैशांची बचत करण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकता त्यामुळे सिंह राशी या राशीच्या तिसऱ्या आणि दहाव्या घराचा स्वामी शुक्र आहे आणि शुक्र चढत्या घरात प्रवेश करत आहे अशा स्थितीत या लोकांच्या या लोकांना बंबर फायदा होण्याची शक्यता आहे तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता तुमच्या करिअरच्या क्षेत्रात बोलल्यास तुमच्या कामाचे कौतुक होऊ शकते यासोबतच तुम्हाला कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो तुम्ही काम व्यवसायाशी संबंधित करण्यासाठी देश